सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. रायगडावरील या पायरीचे महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? गेले कित्येक वर्ष सेवा तर सर्वांनीच केली, पण 350 वर्षापूर्वी सेवा काय असतं याचं जगाच्या पाठीवरचं सर्वात आदर्श उदाहरण या महाराष्ट्राच्या मातीत पाहिलं. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला बांधायचं ठरवलं. महाराजांनी हे काम हिरोजी इंदुलकरांवर सोपवलं आणि महाराज मोहिमेवर निघून गेले. त्यावेळी हिरोजी इंदुलकर स्वराज्याचे बांधकाम प्रमुख होते. आत्ताच्या कोणत्याही सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असं बांधकाम कौशल्य त्यावेळी त्यांच्याकडे होत होतं. ही हिरोजींना बांधकामाला सुरुवात केली. जेवढे शक्य होईल तेवढे कौशल्यवानांना लावून स्वराज्याची राजधानी उभी करण्याची ते प्रयत्न करत होते. एक काम पूर्ण होत होतं, पण त्या वेळी हिरोजींकडचा पैसा संपला. हे हिरोजींना काही कळेना. काही करून पैसा आणावा लागेल. स्वराज्याची राजधानी उभी करावी लागेल. महाराजांनी माझ्यावरती सोपवलं हे काम थांबता कामा नये म्हणून हिरोजींनी स्वतःचा राहता वाडा विकला, शेती विकली, सगळं काही विकून पैसा जमा केला. स्वराज्याची राजधानी उभी करायची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली आणि संपूर्ण रायगड किल्ला बांधायला 14 वर्षे पूर्ण लागतील. राणी वसा, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर, हत्ती तलाव, महादरवाजा हे सगळं काही हिरोजींनी अवघ्या 2.5 वर्षात बांधून पूर्ण केला. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती हे बांधकाम पाहायला गेले, त्यावेळी हिरोजींचं काम पाहून विलक्षण वाटलं. हिरोजींचं राजांनी पोट भरून कौतुक केलं. महाराज म्हणाले, हिरोजी, तुम्ही आज काय मागाल ते आम्ही तुम्हाला खुशीनं देऊ. तेव्हा हिरोजींनी काहीच न मागता उभे राहिले. महाराज म्हणाले, हिरोजी बोला. त्यावेळी हिरोजी इंदुलकर म्हणाले, राजे, आम्हाला काही नको, फक्त राजांनी एक अनुमती द्यावी. आणि महाराज म्हणाले, बोला हिरोजी, बोला. तेव्हा हिरोजी म्हणाले, राजे, या रायगडावरच्या जगदीश्वराच्या मंदिराच्या एका पायरीवर आमच्या नाव कोरण्याची अनुमती द्यावी. आणि राजांनी त्यांच्या एका पायरीवर नाव कोरण्याची अनुमती दिली. म्हणून त्यांनी पायरीवर नाव कोरले आणि त्यात लिहिले होते, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.